नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सातारा जिल्ह्यातील अत्यंत महत्त्वाचा विधानसभा मतदारसंघ म्हणजे पाटण विधानसभा मतदारसंघ. मित्रांनो, पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये सध्याचे विद्यमान आमदार आणि मंत्री असणारे shambhuraj Desai हे नेतृत्व करत आहेत. परंतु लोकसभेमध्ये झालेले पिछेहाट म्हणजे महाविकास आघाडीचे उमेदवार शशिकांत शिंदे यांना त्या ठिकाणी लीड मिळाले, त्यामुळे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पाटणकर घराणे परत एकदा त्या ठिकाणी आमदारकी बसवते की काय अशी शक्यता वर्तवली जात आहे. त्याबद्दल आपण थोडक्यात राजकीय आढावा घेणार आहोत. मित्रांनो, मी ज्योतिबा, आपण पाहत आहात appa twenty four Maharashtra. मित्रांनो, पाटण विधानसभा मतदारसंघ म्हटला की या ठिकाणी फक्त दोनच घराण्याची आजपर्यंत सत्ता किंवा आमदारकी बसवली आहे. एक घराणं म्हणजे पाटणकर घराणं आणि दुसरं घराणं म्हणजे देसाई घराणं. जर राजकीय जर पार्श्वभूमी जर पाहिली गेली तर या मतदारसंघात काँग्रेसचा बालेकिल्ला होता. मित्रांनो, जवळपास एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत त्या ठिकाणी काँग्रेसचाच उमेदवार निवडून आला. परंतु एकोणीसशे नव्याण्णव साली राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली आणि काँग्रेसचे उमेदवार असणारे विक्रमसिंह पाटणकर हे राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेबांसोबत राष्ट्रवादीमध्ये आले. तेव्हापासून ते आजपर्यंत पाटणकर घराणे हे राष्ट्रवादी काँग्रेस सोबत आहे मित्रांनो. परंतु आपण थोडक्यात राजकीय आढावा जर घेतला तर एकोणीसशे बासष्टच्या निवडणुकीपासून एकोणीसशे त्र्याऐंशी पर्यंत त्या ठिकाणी दौलतराव देसाई हे त्या ठिकाणी विजय प्राप्त करत होते. परंतु एकोणीसशे त्र्याऐंशी साली त्या ठिकाणी पोटनिवडणूक झाली आणि त्या पोटनिवडणुकीमध्ये विक्रमसिंह विक्रमसिंह पाटणकर त्या ठिकाणी विजय प्राप्त झाला. परंतु एकोणीसशे पंच्याण्णव साली अपक्ष उमेदवार असणारे आणि नौके उमेदवार आणि तरुण उमेदवार असणारे आताचे सध्याचे मंत्री आणि आमदार असणारे shambhuraj Desai यांनी निवडणुकीला सामोरे गेले, परंतु त्या ठिकाणी त्यांचा पराभव झाला मित्रांनो. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव साली राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार असणारे विक्रमसिंह विक्रमसिंह पाटणकर विरुद्ध shambhuraj Desai अशीच लढत झाली, परंतु त्या ठिकाणी सुद्धा shambhuraj Desai यांना पराभव पत्करावा लागला. परंतु जसजसं वेळ जात होती तसतसे तरुण असणारे shambhuraj Desai यांना अनुभव येत होता आणि आपलं वजन सुद्धा वाढत जात होतं. त्याच प्रकारे दोन हजार चार मध्ये सुद्धा shambhuraj Desai विरुद्ध विक्रमसिंह पाटणकर अशीच लढत झाली आणि त्या ठिकाणी पहिल्यांदा shambhuraj Desai यांनी परत एकदा आपल्या घरामध्ये सत्ता खेचून आणली. मित्रांनो मित्रांनो परत एकदा दोन हजार नऊच्या निवडणुकीला सामोरे जात असताना पाटणकर विरुद्ध देसाई अशी लढत झाली आणि थोड्या फरकाने परत देसाई घराण्यातली सत्ता विक्रमसिंह पाटणकर यांच्या घराण्या घराण्यामध्ये गेली. कारण त्यावेळी अशी बोलली जात होती की विक्रमसिंह पाटणकर हे त्यांच्या मुलाला उमेदवारी द्यायला हवी होती, परंतु त्या ठिकाणी त्यांनी उमेदवारी दिली नाही आणि स्वतः त्या ठिकाणी रणांगणामध्ये रणांगणामध्ये उतरले. त्यामुळे त्यांना थोडा फायदा झाला आणि जवळपास सहाशे एक मताने त्यांचा विजय प्राप्त झाला. परंतु मित्रांनो, हे विजय जास्त दिवस टिकलेला नाही. परत दोन हजार चौदा साली चौदा साली आताचे विद्यमान आमदार असणारे shambhuraj Desai हे शिवसेनेचे तिकिटावर उमेदवारी उभा होते आणि त्या ठिकाणी त्यांचे विक्रमसिंह पाटणकर यांचे सुपुत्र म्हणजे सत्यजित पाटणकर त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार होते मित्रांनो. तसेच त्या ठिकाणी बऱ्या अर्थी shambhuraj Desai यांना आघाडी मिळाली, कारण नौकी असणारे सत्यजित पाटील यांना यांचं त्या ठिकाणी काही चालले नाही. जवळपास एकोणीस हजाराच्या फरकाने shambhuraj Desai यांनी त्या ठिकाणी विजय प्राप्त केला. त्यानंतर एकोणीसशे दोन हजार एकोणीस साली सुद्धा सत्यजित पाटील विरुद्ध shambhuraj Desai अशीच लढत झाली. राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध शिवसेना अशी लढत झाली. त्या ठिकाणी सुद्धा जवळपास चौदा हजाराच्या फरकाने परत एकदा shambhuraj Desai त्या ठिकाणी आमदार झाले मित्रांनो. मित्रांनो परत एकदा दोन हजार चोवीस साली तेच उमेदवार एकमेकांच्या समोर येणार आहेत, विक्रम सत्यजित पाटणकर विरुद्ध shambhuraj Desai. परंतु आताच्या लोकसभेच्या निवडणुकीत जर निकाल पाहायला गेला तर त्या ठिकाणी सत्यजित पाटणकर यांचा विजय होतो की काय अशी शक्यता आहे, कारण जवळपास तीन हजाराच्या मताचं लीड हे महाविकास आघाडीच्या उमे-, उमेदवाराला मिळालेलं आहे मित्रांनो. परंतु एकंदरीत जर पाहिलं गेलं तर shambhuraj Desai यांनी सुद्धा मंत्रिपद असल्या कारणामुळे आणि साताऱ्याचे पालकमंत्री असल्या कारणामुळे त्यांनी जिल्हा परिषद असेल, ग्रामपंचायत असेल, अशा अनेक ग्रामपंचायत स्वतःच्या ताब्यामध्ये घेतलेल्या आहे आणि स्वतःचं वर्चस्व सुद्धा वाढलेलं आहे. असे बोलले जात आहे की एकनाथ शिंदे साहेब उद्धव ठाकरे साहेबांना सोडून गेल्यामुळे त्या ठिकाणी पूर्वीचा शिवसेनेचा मतदार असू शकतो आणि उद्धव ठाकरे यांचा सुद्धा परिणाम shambhuraj Desai यांच्या विरुद्ध होऊ शकतो. तर ही शक्यता नाही मित्रांनो, कारण shambhuraj Desai यांचं स्वतःचं वर्चस्व आहे मित्रांनो. त्यामुळे एकनाथ शिंदे साहेब बाहेर पडले किंवा उद्धव ठाकरे साहेबांचे त्या ठिकाणी परिणाम होणार नाही हे पण तितकं तितकं सत्य आहे मित्रांनो. जर एकंदरीत सर्व राजकीय पार्श्वभूमी जर पाहिली गेली तर अटीतटीची लढाई दोन हजार चोवीस साली सुद्धा होऊ शकते मित्रांनो. मित्रांनो परंतु तुम्हाला त्या ठिकाणी काय वाटते, कोणता उमेदवार त्या ठिकाणी विजयी होऊ शकतो, त्याबद्दल आपलं मत कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करा. जर आपला जर चॅनल आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.